फरक पडेल. आधार कार्ड लिंक करताय तुम्ही, बँकेला करताय, सगळ्याला, फक्त इलेक्शनला नाही. ते करा फक्त.
पण असं सुद्धा आता म्हणतायत की जे सत्ताधारी आहेत की याच्या आधी सुद्धा जेव्हा सत्तेमध्ये होते विरोधक तेव्हाही असे आरोप झालेले आहेत मतदार यादीमध्ये घोळाचे. आताच असे आरोप हे लोक हरले म्हणून होत आहेत असा सुद्धा आरोप होतोय.
नाही नाही, हरले म्हणून नाही आरोप होत आहे.
पूर्वी असा कधीच आरोप झालेला नाही आहे. निवडणुकांवरती कोणीच असा आरोप केलेला नाही की पूर्वी मतांचा घोळ होत होता किंवा मॅनेज होत होतं. ह्या मशीन आल्यापासूनच हा प्रकार घडत आलेला आहे आणि आता काय काय प्रत्येक वेळेला त्यांनी स्ट्रॅटेजी चेंज करतायत. ह्या वेळेला मशीनद्वारे काम केलं त्यांनी, पुढच्या वेळेला त्यांनी दुसऱ्या पद्धतीने म्हणजे मतदार वाढवून कसे आणले, कारण निवडणूक आयोगाचा प्रमुख जो आहे तोच हे काम करतोय. आत्ता मी सकाळी एक पेपरमध्ये बातमी वाचली आहे, त्याच्यामध्ये असं आहे की मला वाटतं विजय वडेट्टीवारांनीच सांगितलं आहे की युवा मोर्चाचा जो प्रमुख आहे त्यालाच त्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे.
हो, दवे म्हणून.
हां, दवे म्हणून आहे, त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. मग हे कितपत योग्य आहे? या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. आणि आत्ता माझ्या सहकार्याने सांगितलं तुम्हाला की जर तुम्ही आधार लिंक केलं तर वेल अँड गुड, मग प्रत्येकाचा एकच मताचा अधिकार राहील, भले इथे असेल किंवा गावी असेल.
पण असं म्हणतात की आता एवढे वर्ष निवडणुका लांबल्या तर 6 महिनेही लांबल्या तरी काही हरकत नाहीये, चालणार आहे का?
जरूर. आता काही नाहीतरी महानगरपालिकेची निवडणूक गेली 4 वर्ष झालीच नाही आहे, अजून 6 वर्ष 6 महिने लागले तर काय फरक पडतो त्याच्यामध्ये?
हो.
काहीच फरक पडणार नाही आहे.
तेच पॉईंट, वेगळं काय आहे? पण आधार कार्ड लिंक केलं की बोगस होणारच नाही.
पण मला एक सांगा, तुम्ही बॅलेट पेपरवर तुमच्या वेळेला एकदा आता हे इतिहास जमा झाली म्हणतात ही पद्धत, पण तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे आणि आता तुम्ही EVM वर सुद्धा ही सुद्धा पद्धत, तुम्ही दोन्ही पद्धती बघितलेल्या आहेत मतदानाच्या, मग तुम्हाला या दोघांमध्ये काय फरक वाटतो? जो आरोप होतोय खरंच की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याने त्या पारदर्शक होतील. एकच आहे. हां हां हो हो हम्म हम्म
बाहेरच्या राज्यात, देशात ना बॅलेट पेपरवर आहे, मग तिथे कसं होतं? तिथे इलेक्ट्रॉनिकला पुढे गेलेत लोक, मग ते करतात, मग आपल्याकडे का नाही होत?
हम्म हम्म.
हां,
आणि आपल्याकडे जर झाल्या बॅलेट पेपरवर निवडणुका तर मग तुम्हाला वाटतं की
पारदर्शक होणार, पारदर्शक होणार.